नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मक्याचे वडे बनवून दाखवणार आहे, तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपल्याला कॉर्न वडे बनवण्यासाठी हे लागणारे साहित्य. इथे मी 2 मकाची कणसं असे सोलून घेतलेले आहे दाणे. त्याच्यानंतर मी 2 बारीक कांदे चिरून घेतलेले आहे. अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. इकडे मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. इकडे मी 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि इथे मी आलं घेतलेलं आहे 1 इंच आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे मिक्सरला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये हे मक्याचे दाणे टाकूया. नंतर हे टाकूया मिरच्या, जिरे आणि आलं आणि आपल्याला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने जाडसर वाटून घेतलेलं आहे, पाणी नाही टाकलं बिलकुल. आता आपण या पातेल्यामध्ये हे मक्याचं मिश्रण काढून घेऊया. बेसन पीठ टाकूया, तांदळाचं पीठ टाकूया, चांगले कुरकुरीत होतात वडे. त्याच्यानंतर कांदा टाकूया. कोथिंबीर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मिक्स केलेलं आहे. इकडे तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक वडा सोडून घेऊया अशा ह्या पद्धतीने. हे बघा, एक साईड चांगली फ्राय झालेली आहे. आता मी पलटी करून घेत आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण असे सर्व वडे तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
हे बघा, आपले मका वडे तळून झालेले आहे. तुम्हाला मी आवाज दाखवते किती क्रिस्पी झालेले आहे. हे बघा, छान झालेले आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. नक्की कमेंट करा कसे काय वडे झालेले आहे ते. परत आपण पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.